Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. आणि आज आहे bailpola. तुम्हाला ह्या सणाच्या बैलपोळ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सो आज आहे ना, आज तर म्हणजे सण असला आणि पाणी येणार नाही असं होत नाही, तर सण आहे, पण आज होता पाणी डे, पाणी आलेलं होतं. तर आता माझी 10 वाजता सगळी कामं झाली, स्वच्छता वगैरे, घरं पुसायचे, धुणं वगैरे सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. पण आता राहिलं आहे पुरणाचा स्वयंपाक. आणि आमचे जे म्हणजे इथं आता सिटी आहे, तर सिटीमध्ये बैल वगैरे येत नाहीत. गावाकडे असते ते मस्त दारामध्ये बैल वगैरे येतात, सजवलेले, फुगे वगैरे लावलेले, कलर कलर केलेले. पण इथं ते काय पॉसिबल नसतं. तर मग आणि माझा हात एवढ्या लवकर गळतो ना, बापरे, लगेच माझा हात अवघडतो. 1 मिनटं पण नाही, हां 1 मिनटं झाला, पण 1 मिनटं पण नाही होत की लगेच माझा हात असा गळायला लागतो. ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता मी जाते खाली, आईनं देवपूजा तर केली असेल, तर मी आता पहिले काय करते, पहिले पुरण करते, नंतर मग बैलांना सजवायचं वगैरे बघू, किंवा आई करतील ते, मला पुरणाचा स्वयंपाक करायचं राहील ते. तर चला बघू आजचा दिवस कसा असणार आहे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल मी. आणि आणखी एक गोष्ट, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि प्लीज हाईप करत जा, जसं लाईक असतं ना तसंच मग हाईप पण आहे, त्यांनी पॉईंट्स मिळतात, तर मग हाईप पण करा. आली मी आता किचनमध्ये आणि आल्यावर सगळ्यात आधी ना इथे कुकर लावलं होतं, जे की आता मी गॅस बंद केला आहे, कारण की 2-3 शिट्टी झाली आहे, 2-3 शिट्टीमध्ये डाळ शिजतेच. आणि कुकर लावलं, नंतर कपडे सुकवायला घातले, कपडे वाळत घातले. आणि आता मी सगळ्यात आधी काय करते, पीठ मळून घेते. कुकर थंड होईपर्यंत आहे ना पीठ मळून होऊन जाईल, म्हणजे पीठ मुरायला पण थोडासा वेळ लागतो, कारण की पुरणपोळी बनवायची त्यामुळे पीठ छान मुरलेलं पाहिजे, तर त्यासाठी. आणि नंतर मग कसं डाळ शिजल्यानंतर पटकन लगेच गरमागरमच पुरण वाटावं लागतं, तर त्यासाठी मग जे पीठ मळलेलं असेल का मला सोपं होईल थोडंसं. मी काय विचार केला, बैल मी नंतर सजवेल, पहिले पुरणाचा स्वयंपाक करून घेते, नंतर सजावटीचं काम करते, पूजा मांडते, तर ते नंतर करते. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. मी काय केले आता, गाणे लावले टीव्ही टीव्हीवर मला बोर व्हायला नको म्हणून. तेच किचनमध्ये जेव्हा पण मी स्वयंपाक वगैरे जे काही काम करते ना, तर मोबाईलमध्ये काही ना काही लावून ठेवते, मला बोर होते त्यामुळं. तर आता माझा मोबाईल त्या ट्रायपॉडला लावलेला आहे, त्यामुळे मी आता मोबाईल टीव्हीवर गाणे लावलेले. डाळ शिजली का बघून घेते, जर नसेल शिजली तर अजून एकदा लावायला. तुझ्या बाई मला असं वाटतं एक शिट्टीची गरज आहे, तर मी पूर्ण गुळ आता वाटून घेतलाय, म्हणजे लवकर मेल्ट पण होईल ना डाळमध्ये. आणि त्यातल्या त्यात चाकून खूप वेळ लागतो त्याला बारीक करायला, त्यापेक्षा असं बारीक करून घेतलं ना बरं राहतं.
टोमॅटो पटापट लाल बनव रे. बदल्या जर कोणी सरड्याची शपथ घेईल, कारण मला रंग बदल.
2 मिनटं थोडं बसते. काय झालं, माझे पाय थोडेसे असे गळे काल आहे ना, परवा दिवशी मी स्क्वॉट केले होते ना, तर त्यामुळे माझे जास्त पाय दुखत आहे. तर मी आता येवणीच्या आमटीला फोडणी दिले, भात झाला आहे, पीठ मळून तर झाले, पुरण पण करून झाले. आता मी काय करते, पहिले भेंडी करते. भेंडी का बरं, आई शक्यतो तर मला वाटत नाही पुरणपोळी खातील, आणि ह्यांनी तर भेंडी बी खात नाही आणि पुरणपोळी पण खात नाही, तर ह्यांच्यासाठी बघू काय करायचं नंतर ना. तर आता पहिले भेंडी करते आणि नंतर मग नैवेद्य वगैरे बनवते. झाला माझा स्वयंपाक. तर आता सगळ्यात आधी भेंडी कट करते, तर भेंडी कट करायला थोडा वेळ लागेल. तर हे बघा, हा आहे येळवणीचा मसाला. छान तेल वेगळं झालंय मसाल्याचं, म्हणजे ऑलमोस्ट आमटी पण रेडी होईल आता. आणि इकडे मी फ्रीजमधून आता भेंडी काढून ठेवली आहे, तर आता ही भेंडी कट करते. हा मसाला शिजते, ही आमटी होईपर्यंत माझी भेंडी कट करून होऊन जाईल.
भेंडी कट करताना मी कधीच असं सिंगल सिंगल भेंडी कट करत नाही, खूप वेळ जातो. तर मी ना असं 4-5 एकदमच कट करत असते आणि खूप लक्ष देऊन करते, कारण की बऱ्याच वेळा की भेंडी किडकी पण असते. आता मी जेवढी पण भेंडी कट केली ना त्यामध्ये 2 भेंडी खराब होती, तर त्यामुळे खूप काळजीपूर्वक करावं लागतं. पण अशी अशी टेक्निक मी यूज करते. तुम्ही कसं कट करता बरं, सिंगल सिंगल का एकदमच करता? तर आता सगळ्यात आधी ना नैवेद्य करून घेते आणि नंतर पोळी चपाती, म्हणजे पुरणपोळी आणि चपाती, कारण की ह्यांनी तर पोळी खाणार नाही, मग ह्यांच्यासाठी चपाती पण करणार आहे. काय जेव्हा आपण असं दारामध्ये जे बैल वगैरे पूजून त्यांना नैवेद्य देतो ना, त्यांना मस्त असं मोठी मोठी पुरणपोळी खाऊ घालत असतो. पण आता तसं नाही, तर मग मी थोडंसं मीडियम साईजमध्येच असं नैवेद्य वगैरे बनवून घेणार आहे. जे आमच्या इथे छोटे छोटे 2 बैल आहेत ना, तर त्यांना बरेच वर्ष झाले, तर आम्हाला आता नेक्स्ट इयर चेंज पण करायचा प्लॅन आहे. तसं हे पण खूप क्यूट आहे, सुंदर आहे.
पण आता नेक्स्ट इयर आम्ही नवीन घेऊया आणि त्या बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी हे करावं लागतं, हे आई मला करायला सांगतात. एक साईज खूपच छोटी झालेली, पण ठीक आहे, बसून जाईल, काय हरकत नाही. पापड मी थोडेच तळले कारण की सगळ्यांना जेवणाच्या टाईमला मी तळून देणार. कसं नम होतात ना आणि कॅरबॅगमध्ये वगैरे घालून ठेवा तेव्हा राहतात व्यवस्थित. पण म्हटलं नको, जेवायच्या टायमिंगलाच लागले तर आणखी तळूया. आणि बघा इथं आई आणि दिदी बैलांना सजवताय. तसं तर आम्ही ना दरवेळेस आदल्या दिवशी सजवून ठेवत असतो, त्याच्यासाठी म्हणजे असं वेळ वगैरे काढत नाही. पोळ्याच्या दिवशी मस्त दुसरे कामं वगैरे असतात त्यामुळं.
नळ बांधायला कमरेला तिथं बांधा म्हणलं होतं गं.
शीतल हळद कुंकू दे ग जरा.
ते कुंकू चिटकणार बी नाही त्याला, असलं
ते तेलामध्ये डुबवून चिपकल की. तू दे मला हळद कुंकू, मी लावते.
अगं दिदू, हे कर गं, निघतंय.
नेल पेंट लावा ना
नेलपेंट नाही येत नाही परमनंट. अगं तेल सांडलं की शीतल.
सांडू.
ते कसलं फिक्स लावलंय बघ, निघतंय की नाही. हे मधलं छान आहे, बसवलं असतं.
नाम ओढू का बैलांना? नाम ओढू का बैलाला? नाम असते, हळद कुंकू नसते.
नाम असते ना. आणि त्याच्यावर कुंकू सुट्टा टाकायचा. बघू छान दिसतं. थोडं अजून जाड करा ना अशी. हां, मध्यभागी थोडंसं.
नंतर पूजा केली आणि पूजेमध्ये ना म्हणजे हे ह्या बैलांची पूजा करताना तर छान वाटतं, असं आपण सजावट वगैरे करतो आणि त्यांना सजवताना पण छान वाटतं, त्यांची पूजा करताना पण छान वाटतं. पण जे दारामध्ये जे बैल वगैरे येतात त्यांची पूजा करून ते जे पोळा असतो ना, तर तो काहीतरी नेक्स्ट लेवलच वाटतो मला, म्हणजे खूप छान वाटतं असं ते.
मस्त सजवलेले बैल असे येतात दारामध्ये, त्यांच्या पायांवर पाणी टाकायचं, त्यांना छान असं हळदी कुंकू लावायचं, हाताने आपण नैवेद्य भरवायचा, तर ते खूपच छान वाटतं. पण ठीक आहे, माहीत नाही आता तो तसा पोळा कधी साजरी करण्यात येणार आहे, कारण की आम्ही गावाकडे कधीच जात नाही पोळ्याला. तर गावाकडे असतंच ते सगळं, पण आम्ही कधी तर गेलो नाही अजून गावाकडे पोळ्याच्या दिवशी. मी तर नाही गेलेले, आई गेले असतील कधीतरी, पण मी तर नाही गेलेले. तर
अशी काही झालेली आजची बैल पोळ्याची पूजा. आणि तुमच्या इथं कशी साजरी करतात, तुमच्या दारात पण बैल वगैरे येतात का, म्हणजे तुम्ही गावात असतात का सिटीमध्ये, ते कमेंट करून नक्कीच सांगा.
गोड मानून घ्या बाबा बसवराजा, दरवर्षी आम्हाला बरकत देऊ द्या, सगळं चांगलं होऊ द्या. तुझा नंबर आहे ना?
काय
अश्विनी काय पण अश्विनी ते तिचं नाव असेल लक्ष्मी.
पूजा झाल्यानंतर आम्ही सगळ्यात आधी जेवण करून घेतलं, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती. मी नाश्ता वगैरे काही केलेला नव्हता आणि त्यातल्या त्यात आज बरीचशी कामं पण झाली. मग सगळ्यात आधी जेवण करून घेतलं आणि भरपूर भांडे आणि पसारा झालेला किचनवर. तर पहिले म्हटलं किचन ओटा क्लीन करून घेऊ, नंतर भांडे घासले की सगळं काम आवरल्यासारखे होतात. काय होतं, जेव्हा पण आपण पुरणचा स्वयंपाक करतो ना तेव्हा जी भांडे असते ना तर ती डबल किंवा टिबल असं एवढे भांडे पडत असतात. पण भरपूर मी काय केलं होतं ना, स्वयंपाक करतानाच बरीचशी भांडे घासून घेतली होती. जसं जसं माझी कामं होत होती ना तशी मी भांडे घासून घेत होते, जेव्हा आपण दोन्ही गॅस बिझी असायचे तेव्हा, म्हणजे जेणेकरून एकदमच भरपूर भांडे पडणार नाही. पण तसं नाही नाही म्हणता आपण बरीचशी भांडे पडली होती घासायला, पण काही नाही, झाली आहे सगळी भांडे पण घासून कामं झाली सगळी. आणि काय झालं, मी आता भिजवती डाळ आणि तांदूळ इडली बनवण्यासाठी उद्या सकाळी. जून महिन्यामध्ये गेलो होतो आम्ही फिरायला आणि त्या टायमिंगला जसं माझी तब्येत खराब झाली होती तिथं सारखं डोसा इडली ते त्यांच्या हर एक स्वयंपाकामध्ये थोडासा आंबटपणा, चिंच, गूळ ह्या गोष्टी असतात आणि ते मला काही सहन झालं नाही. तर ते उलट्या वगैरे झालेल्या मला. त्यानंतर मी घरी आल्यानंतर इडली डोसाच बनवले नाही, म्हणजे इच्छाच झाली नाही ते बनवायची आणि खाण्याची. पण खूप दिवस झाले आता. तर 2 दिवसाखाली यांनी म्हटले होते की इडली बनव, बरेच दिवस झाले बनवली नाही. मी दुसरं काय पण बनवत होते पण इडली असं लक्षात आणतच नव्हते की इडली डोसा वगैरे खाण्याचं. पण ठीक आहे, आता बरे दिवस झाले, काय हरकत नाही म्हटलं. आणि असंही मला डोसा तर आवडतोच, इडली तेवढी नाही, पण म्हटलं इडलीसाठी ह्यांना इडली बनव आणि मला डोसा, कारण की ह्या बॅटरनं आपण डोसा पण बनवू शकतो. फक्त कलर एवढाच की कलर तेवढा डार्क येत नाही, त्यामध्ये आपण मेथी टाकत नाही त्यामुळं. तर झाले आता माझे डाळ तांदूळ भिजवून.
मला काल 2 पार्सल रिसीव्ह झाले, एकदमच दोन्ही पण आले काल. तर चला आज तुमच्यासोबत मी ते शेअर करते. ते खूप गरजेचं होतं, एक तर खूप जास्त गरजेचं होतं. तर आधी मी हेच ओपन करते. ॲक्च्युअलमध्ये मी हे उघडून बघितलेलं, मी सकाळीच म्हणजे माझे काम आवरल्यावर, सकाळी म्हणजे दुपारी पूजा वगैरे झाल्यानंतर मी ओपन करून बघितलं, तर तेव्हा मी शूट नाही केलं. तर म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करा. तर माझे बऱ्याच दिवसापासून माझं गॅस लायटर आहे ना खराब झालेलं आणि माचीस म्हणजे कधी चालतंय कधी नाही चालत आहे आणि नुसतं माचीस यूज करावी लागते. तर मी लायटर मागवलं आहे <laughs> आणि मला वाटलं नव्हतं याची लेंथ एवढी लांब येणार आहे. <laughs> सो हे एक लायटर, दोन आहे ॲक्च्युअलमध्ये, हे दोन आहेत. हे ब्लॅक कलरमध्ये, मला हे ब्लॅक कलर पण आवडलं होतं, हे पण मी म्हटलं दोन्ही मिळत आहेत तर घेऊ आणि काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करू. ह्याची हाईट तर त्यांनी दिलेलीच होती, म्हणजे लेंथ किती ते तर दिलेलीच होती, पण ठीक आहे ओके. आता काहीतरी नवीन एक्सपिरियन्स एवढ्या लांब लायटरनं <laughs> इथूनच लावायचं त्याला.
ॲक्च्युअलमध्ये अजून एक आवडलं होतं मला की समजा तू जसं माचीसमध्ये जसं आग असते ना तसं ते लागतं, म्हणजे दिवा पण लावू शकतो आपण त्यानं, उदबत्ती मेणबत्ती काही पण लावू शकतो गॅस. पण मला नाही आवडलं ते, कारण की आपण जेव्हा पण दिवा वगैरे लावतो ना आपल्याला ते माचीस लावायलाच चांगलं वाटतं, म्हणजे माचीसनंच दिवा लावायला छान वाटतं. हे असं <laughs> दिवा लावायचं ते छान नाही वाटणार. तर ठीक आहे, तर हा एक लायटर मागवला आहे मी आणि त्याच्यासोबत अजून एक, म्हणजे असे हे दोन लायटर मला मिळालेत. डायरेक्ट हाफच आहे बघा ना, डायरेक्ट हाफ आहे. <laughs> हां ठीक आहे, हे पण छान आहे. म्हणजे आता बघू ह्याचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे, किती दिवस राहतात ते माहीत नाही. चला आता तुम्हाला मी दुसरं पार्सल काय मागवलंय ना मी ते दाखवते. हे पण मी दुपारीच ओपन करून बघितलेलं. तर ह्या जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, खाली मी जिथं मनी प्लांटचं लावलेलं आहे ना, मनी प्लांटचा वेल जो आहे तो लावलेला आहे ना, तिथंच मला हे lights लावायचे. तर ते आता आज मी लावून तुम्हाला दाखवते.
जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला दाखवण्याची मी ह्याला ओपन करून बघितलं होतं, तर ह्यांनी बघितल्यावर ह्यांनी काय म्हटले, आम्ही लाईट लावल्यानंतर की ह्याला तू असं बदलत्या कलरमध्ये का नाही मागवलं. तसे पण ऑप्शन होते, पण मला असं वाटलं की हे जे आपले म्हणजे पान वगैरे आहेत ना मनी प्लांटचे, त्याच्यासोबत येलो लाईट जास्त सूट करेल. आणि दुसरं काय असतं ना, जोपर्यंत आपण असेंबल करत नाही, लावून वगैरे घेत नाही ना, तर तोपर्यंत आपल्याला त्याची तेवढी आयडिया येत नाही. पण हे लावल्यानंतर एवढं सुंदर दिसणार आहे ह्याचं म्हणजे मी कल्पना म्हणजे केली होती, फोटोज वगैरे बघितलेले मी दुसरे पण, पण मला वाटलं नव्हतं. मला असं वाटतं हे कलरचे जसे मी मागवले असते ना तेवढे सुंदर दिसले नसते, जे ह्याच्यासोबत पानांसोबत हे सूट करतं आहे, जे येलो लाईट मागवले ते. आणि हे सांगते मी तुम्हाला 42 LED आहेत आणि 12 मीटरपर्यंत आहे. आणि बरोबर मला हे 130 रुपयामध्ये मिळालेले आहेत. तर तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मेन्शन करेल किंवा तुमच्या कमेंटवरचा रिप्लाय पण करेल.
lights लावल्यानंतर किती सुंदर दिसते ना ते तुम्हाला दाखवतेच, पण त्याआधी आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप पण करा. किती सुंदर दिसतंय बघा ना, मी म्हटले तसंच येलो लाईटसोबत हे ग्रीन पत्त्यांसोबत खूपच सूट करतंय आणि सुंदर दिसतंय. तर पाहिजे असेल तर मला कमेंट करा.